नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धाचा, भरभराटीचा जावो हीच माझी इच्छा. तर आज आहे ना मनीषा आणि अण्णा येणार आहेत, तर चिकन बनवायचं आहे. चिकन घेऊन आलं आहे रोशन. तर मनीषा आणि अण्णा दोघंच येणार आहेत बरं का.
धूप ना.
पहिल्यांदा ठरलं होतं दादू पण येणार, परत छकुला पण येणार, पण त्यांचं कॅन्सल झालं. सोनू मोनू आलेत मुंबईवरून ना, तर त्यांचं यायचं कॅन्सल झालेलं आहे. तर आता अण्णा आणि मनीषाच येतात, दोघंच जण येणार आहेत. तर दोघांसाठी बनवलं चिकनचं बेत. अण्णा तर म्हणले होते चिकन अजिबात बनवू नका, कारण त्यांना हे बॉयलरवालं चिकन अजिबात आवडत नाही खायला. आल्यानंतर खातात का नाही खातात काय माहिती आता, पण त्यांना अजिबात नाही आवडत. ते गावाला तर बिलकुल खात नाही, आहे की नाही?
नाही खाते.
आणून पण देत नाही घरी.
काढून टाकायचं. पीस काढून टाकायचं.
आणतच नाही घरी, तर पीस टाकायचं काढून टाकायचं.
नाही बनवलं तरी पण पीस काढून टाक.
हा, मग आपण असल्यावर बनवलं तरच. आणि त्यांना लागते गावरान कोंबडी, मटण.
मटण.
<laughs> त्याच्यामुळं काय ते म्हणते उलट ते बॉयलर चिकन खाण्यापेक्षा अंडी खाल्लेली चांगली, गावरान अंडी खाल्लेली चांगली, पण ते बॉयलर चिकन नको म्हणतात.
आणायला अंडच तळून देऊ मग मी तर भाजी नाही खाणार.
बघू आता आल्यावर काय म्हणतात, खातात का नाही खातात. आणि दादू पण आता चांगला 8 महिन्याची ट्रेनिंग कंप्लीट करून आलेला आहे.
आठ कसं हा.
येणार नाही 8 तर येणार होता, पण आता कॅन्सल झाले. बघू आता पुढच्या आठवड्यात येणार आहे वाटतं, बघू आहे की नाही आल्यानंतर.
मम्मी, मला उकडलेल्या अंड्याचा मसाला टाकून दे ना.
अरे एवढं चिकन बनवलंय ना. आणि ही दोन्ही पोरं आहे ना आज घरी थांबली होती, कारण दादू येणार होता ना, त्याच्यामुळं थांबल्यात घरी.
मला वाटलं म्हणणार दोन.
पण आता काय करायचं. तर चला आता घेते स्वयंपाक करून. तर आपल्याला आहे ना आज चिकन बनवायचे. तेल टाकले आणि मस्त बारीक कांदा कापून टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर कांदा आहे ना चांगला लाल लाल होऊन द्यायचा आहे. तर कांद्याला आहे ना असं एकसारखं हलवत राहायचंय, नाही तर खाली लागतो कांदा आणि जळू शकतो. मग जळाल्यावर टेस्ट परत वेगळी लागायची. कसा असा जरा गोल्डन गोल्डन कलर यायला लागलाय बरं का, पण कॅमेरामध्ये दिसत नाही कारण बाहेरून जास्त उजेड येतोय ना त्यामुळं. तर कांदा चांगला फ्राय झालाय बरं का आता. तर टाकूया आपण हळद.
आता ते कॅमेरा एका हाताने पकडायचा, कॅमेऱ्यात बघायचं मोबाईल हलतोय का नाही हलतोय, त्याच्यामुळे ते एका साईडला कधी कधी कांदा तसाच राहतो. तर कांदा आता चांगला झालाय फ्राय, आता टाकून घेऊ आपण चिकन.
बरोबर. हा. नाही म्हणलं तू गेलं वगैरे काय हा काय नाही. हम्म. हम्म. कुठे आहे तो? कुठे कुठे आहे तो? अच्छा. हम्म. करतो मी त्याला नंतर फोन नाही का? हं. काय नाव आहे त्यांचं?
तर मीठ टाकू आता. मीठ टाकल्यानंतर आहे ना परत याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि मस्त गावाला जशी चिकनची मटनची भाजी बनवतात ना सेम तशी बनवायची, रश्श्यावाली बाजरीच्या भाकरीसोबत खायला.
मला भाकर नाही.
तुला चपाती पाहिजे असेल ना? आमच्या घरात असंच आहे, एकाला भाकर एकाला चपाती, आणि एक जण म्हणणार मला बाजरीची भाकर नको बरं का, मला ज्वारीची.
आता नको करू.
आता थोडंसं झाकण ठेवते त्याच्यावर,
थोडंसं नको ठेवू.
झाकण ठेवते 2-3 मिनिटासाठी, नंतर गरम पाणी ओतायचं.
बाय.
तर आता चिकनला चांगलं पाणी सुटलंय.
चार्जिंग संपलेली.
हा नाही फुले असं म्हणलं तरी चिकन शिजून जाईल माहिती हो, हे झाले.
चार्जिंग संपलेली आहे.
पण आता काय आपल्याला थोडंसं सूप पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकायचं. ते गरम पाणी ओतले बरं का, कधी पण गरम पाणी ओतायचं म्हणजे चव नाही जात, मस्त चव राहते त्याची. तर आहे ना आता स्लो गॅसवरच चिकन मस्त शिजवून घेते आणि तोपर्यंत मसाला काढते. ओके, तर चिकन आता मस्त शिजलेलं आहे. तर चला चिकनसाठी मसाला काढलेला आहे बघा. लाल मिर्च घेतलेली आहे, लसूण, अद्रक, धने, 2-3 काळी मिर्च, दालचिनीचा तुकडा, लवंग घेतले, चणे घेतले थोडेसे आणि खोबरं घेतले, टमाटर घेतले आणि हे 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आता याला आहे ना भाजून घेते. तर इथं कढई ठेवलेली आहे, कढईत थोडंसं तेल टाकले. तर हा मसाला आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा.
नंतर त्याला मिक्सरमध्ये पिसून घ्यायचा. तर खोबरं असं घेतले भाजून, त्यातच ना आता या लाल मिरच्या टाकते. तर हे धने आणि चणे पण टाकून घेते. आता याच्यानंतर फक्त कांदा राहिलाय फ्राय करायचा, कांदा फ्राय करून घेते. तोपर्यंत हे वाटण थंड होईल आणि म्हणजे पिसून घ्यायला. मिरच्या चारच घातल्यात कारण आपल्याला त्याच्यामध्ये घरचा मसाला पण टाकायचा आहे. मिक्सरचं भांडं कुठं आहे?
गाईज, मौसम पहा किती भारी झाला, किती छान,
एकदम मस्त हिरवागार आणि आभाळ आहे, कपडेच सुकत नाही आमच्या.
किती छान असं वातावरण आहे. आणि त्यात आम्ही आज खाणार आहे चिकन. <laughs>
कांदा टाकलाय आता फ्राय करायला. तर कांद्याला आहे ना आता चांगलं लाल होऊन द्यायचं आहे, जास्त लाल होऊन द्यायचा. गावाला तर डायरेक्ट चुलीत टाकतो आम्ही कांदा भाजायला, पण आता इथं गॅसवर नको वाटतं भाजायला, कारण लय न्यूज ऐकायला भेटतात वेगवेगळ्या, त्याच्यामुळे कढईत भाजलेला चांगला मस्त काळा मसाला होतो मग, आहे की नाही गॅसवर भाजला. तर कांदा आहे ना लाल व्हायला लागलाय, आता थोडंसं तेल टाकते. तर वाटण वाटून घेतले बघा, हे कांद्या टोमॅटोची पेस्ट आहे आणि हे बाकीचं सगळं वाटण याच्यामध्ये. तर पातेलं ठेवले आता, आज जास्त लोकांची भाजी बनवायची म्हणून पातेल्यात करते, नाही तर कढईतच करत असते.
तर चला, हा मसाला वाटून घेतला तो टाकते. हा आहे कांदा लसूण मसाला. आणि घरचा मसाला एक चमच. तर मसाले घेतले टाकून. आता मस्त तेल सुटेपर्यंत याला फ्राय करून घेते. हे चिकन मसाल्याचं एक पॅकेट. चला तर तेल सुटलेलं आहे. आपण आता आहे ना चिकन आहे ना ते चिकन टाकून देऊ. तर मस्त अशी तरी आलेली आहे. आता आहे ना याला उकळी येऊन देते 5 मिनटं आणि नंतर बारीक गॅस करून झाकण ठेवते. इकडे इंद्रायणी राईस लावलेला आहे, मस्त सुगंध सुटला इंद्रायणी राईसचा पण. चला उकळी आलेली आहे आता मस्त. बारीक गॅस करते आणि झाकण ठेवून देते. 5 मिनटं उकळून घेते, मग गॅस बंद करून टाकते.
17 2 34.
फोटो काढते,
व्हिडिओ काढते. आता ताई अण्णा चाललेत, त्यासोबत मी पण चालले.
आणि मी चालले म्हणा त्यांच्यासोबत.
हो, मी पण चालले गावाला.
उद्या आरती म्हणा आमची.
येस, उद्या आमची आरती आहे.
मोठ्याने बोललं पाहिजे, त्याचा आवाज तरी येईल का?
येतोय.
हा, एवढं सावकाश बोललं.
सोनू मोनू पण आल्यात. सोनू मोनू पण आले दादूला भेटायला. मी पण चालले आता दादूला भेटायला.
त्याला टाइम नाही
याला काही टाइम नाही, याला टाइम नाही तिकडे जायला, त्याला टाइम नाही इकडे यायला.
नाही, त्याला टाइम नाही इकडे.
दादूला पण ट्रेनिंग करून आलाय, आता तो जाणार आहे पोस्टिंग आहे ना.
हां.
बंद केलं.
<laughs> ओके, तर बाय मम्मी. ताई, अण्णा तुम्ही जेवले का पोटभर?
हो, तुझ्या मम्मीने छान चिकन बनवलं होतं, जेवण केलं आणि आता निघलो शिरूरला.
अण्णा तुम्हाला आवडलं?
हो, खूप छान झालं.
केल्यावर खात्यात नाही नाही म्हणत.
नाही इलाजाने खावं लागतं ते.
तर आता जेवण वगैरे झालंय, त्याच्यानंतर चहा पण झालाय आणि आता हे निघाले गावाला आणि सोना पण चालली त्यांच्यासोबत. दादू आलेला आहे आता सुट्टीवरती, म्हणून दादूला भेटायला, आहे की नाही?
येस.
तर चला आता मग बाय बाय.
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 आणि मस्त फोटो काढ एक आमचा.
ओके.
मम्मीला म्हणा साड्या घालीत जा, साड्या घालीत, साड्या घालायला लावे सोना.
नाही ते फक्त कापायला.
चांगला फोटो. तर अण्णा आणि मनीषा आले होते ना, त्यांनी बघा हे नारळ आणलेत. सगळे घरचे नारळ आहेत का हो?
नाही.
हा
घरचे.
होय, सगळे घरचे जे.
हो.
तर एवढे नारळ आलेत हातात घेऊन, त्यांनी आम्हाला फोनसुद्धा केला नाही. एकदा एक फोन करायचा होता ना, रोशन आणायला गेला असता त्यांना. बरेच नारळ आणलेत. हे झालेले नारळ आहेत आणि हे पाण्यावाले आहेत. हे पण झालेलेच असतील आहे ना हो, चांगलेच.
हम्म.
आणि आता साहेब मस्त पिक्चर पाहायला बसलेले आहेत. तर यांनी नारळ वगैरे आणले होते ना अण्णांनी, ते नारळ वगैरे काढून ठेवले. परत अजून काय आणलं, आंबे आणले, लाडू आणलेत, आहे की नाही हो?
हो.
आणि यांचं आता पिक्चर पाहायचं काम आहे. सोना गेलेली आहे, घर एकदम शांत झालेलं आहे, एकदम शांतता, कोण कोणाला काही बोलत नाही, काय नाही. रोशन बसलाय तिकडे बेडरूममध्ये, हे आपले पिक्चर पाहत बसलेत आणि मी आहे आपली मोबाईलमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye.